या पटकन, लवकर या माय YouTube फॅमिली. चला बघा तेलंगणाचा व्ह्यू बघा संध्याकाळी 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 तेलंगणाचा व्ह्यू बघा. पहा कसं मस्त. Thank you so much. First like done, thank you. Jai Bhim. First like done, thank you, thank you so much, thank you. कशी आहेस प्रियंका? जय भीम, जय भीम, जय भीम, <coughs> जय भीम सगळ्यांनी, जय भीम. छान आहे. Thank you, thank you so much. Tanaji दादा, जय भीम. मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं शीतलच्या लाईव्हमध्ये. काय सानी शर्मा, हॅलो, हाय. कशी आहेस? मी मजेत आहे दादा, तुम्ही सांगा, तुम्ही कशा? सुबोध दादा, जय भीम दादा, जय भीम. सुबोध मोरे, जय भीम दादा, जय भीम. जेवढी बी आपली फॅमिली जुडली सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे शीतलच्या लाईव्हमध्ये. आयान सय्यद भाऊ, मोस्ट welcome.
मध्य प्रदेश का? नाही नाही दादा, सध्या तेलंगणा, हैदराबाद. याचा अर्थ की तुम्ही मला व्हिडिओ पाहून नाही राहिले. मला एक महिना होऊ राहिले आता तेलंगणामध्ये शिफ्ट व्हायसाठी आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहून नाही राहिले, याचा अर्थ आहे ना. याचा अर्थ की आपल्या सबस्क्राईबले, जे माझी YouTube family आहे त्याला माझे व्हिडिओ आवडून नाही राहिले आहे ना. आयान सय्यद भाई, thanks ताई. मोस्ट welcome भाई. हैदराबादहून आहेस का? नाही ना दादा, मी तर महाराष्ट्राचीच आहो ना. सध्या लाईव्ह हैदराबादमधून चालू आहे. याचा अर्थ की तानाजी भाऊ, तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं नाही. आपले व्हिडिओ पाहत ना दादा तुम्ही, आहे ना? आयान सय्यद दादा, नवीन असाल, आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर लाईक करा. ताई, कुठून बोलत आहात तुम्ही? मोरे दादा, तर सध्या <coughs> तेलंगणामधून बोलून राहिली मी. तुषार दादा, मोस्ट welcome. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. मला वेळ नसतो. अच्छा, ठीक आहे दादा, काही हरकत नाही आहे की नाही. संदीप दादा, मोस्ट welcome. Nitin Sonawane दादा, मोस्ट welcome, स्वागत आहे तुमचं. कार्यालयात खूप कामे असतात. अच्छा, काही हरकत नाही, वेळ काढून पाहायचं आहे ना. तर चला पटापट लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा, है ना. आज काही मला ते स्टँड काही दिसून नाही राहिलं बुवा. <laughs> हात दुखू राहिला आताच. <laughs> आपण कुठे आहात? तुषार दादा, मी सध्या तेलंगणामध्ये आहे ना. चला पटापट लाईक करा ना, लाईक करा बहिणी, लाईक करा बहिणीच्या लाईव्हले. असे कोण करता बा? कहाँ से हो दीदी? काय दुल्लू भाई, दुल्लू भाई, मोस्ट welcome, आपका स्वागत है मेरे लाइव में. कहाँ से हो भाई आप? कहाँ से मेरा लाइव देख रहे हो? प्लीज कमेंट करो. Thank much to like done. तुषार दादा, काय करता आपण? तर दादा, काही नाही, मी हाऊसवाईफ आहो. यूट्यूबचे व्हिडिओ बनवतो, ब्लॉगिंग करतो, तुम्ही पाहत जा, है ना. येतो. <laughs> ठीक आहे दादा, आहे ना, वेळ असला तर या, आहे ना, 10 मिनिटासाठी येत जा, पण येत जा. गुजरात में. अच्छा, मोस्ट welcome. View दाखवला होता आता इकडला संध्याकाळचा, म्हणून म्हणलं सगळेजण पहा, हैदराबादचा आपल्या कॅम्पमधला व्ह्यू लय जबरदस्त आहे माहिती आहे. मस्त कावळे कावळे, आता कावळे घरी येऊ राहिले <laughs> तर ते मस्त असे काव काव करू राहिले आहे ना. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो आहे ना. हे बघू शकता, हे पहा, दिसू राहिलं.
हो हो दादा, मी बरी आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कशा? मी बरी आहे दादा, है ना. चला पटापट लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आपला, है ना. प्रियंका गेली का ग प्रियंका? आयन सय्यद, मोस्ट welcome भाई. हेलो, आपका स्वागत है शीतल के लाईव्ह में. मी मजेत आहो दादा, तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात? मी फक्त हो हो दादा, मग काय तर. <laughs> ताई, चहा पाणी झाला का? नाही दादा, चहा पाणी राहिला आपला, आहे ना. Good evening princess. हो हो, मग काय तर भिडे दादा, एक नंबर झालं काम. <laughs> मग काय तर. आले का मेजर साहेब आले? जा लागते आज कटिंग करून आले. अच्छा, जय शिवराय तुषार दादा. ते मेजर साहेब, ते स्टँड नाही दिसू राहिलं हो, कुकडं आहे?
कुठलं स्टँड?
मला मोबाईलचं लाईव्ह चालू आहे. हे आले मेजर साहेब. <laughs> इकडे पाव पब्लिक तुम्हाला आठवते.
जय भीम, जय भीम.
<laughs> म्हणतात हो दादा, वाचली मी तुमची कमेंट. जमलं हो दादा, मस्त एक नंबर केलं आपल्या या जवानाईनं. <laughs> रात्रीचं जमलं का म्हणतात ताई, एक नंबर काम झालं. <laughs> ते हे आपल्या जवानानं केलं ते एक नंबर झालं. एअर स्ट्राईक एक नंबर झाली आहे की नाही? कटिंग केली, आंघोळ करून घ्या पटकनी. ताई, 4 number like done. Thank you, thank you so much. आमची कमेंट नाही दिस. हो दादा, वाचली ना मी. 2 नंबर लाईक केलं.
स्टँड इथं होतं का?
बाई, कालपासून गायबच झालं बाई.
नाही, इथं होतं, इथं ना, इथं होतं.
जय हिंद, जय शिवराय, जय हिंद, जय शिवराय सगळ्यांना. लाईट लावून द्यावं मेजर साहेब तेवढा. एक नंबर काम झालं आपलं. <laughs> मग काय तर. गाणं चालू आहे बा तिकडे. <laughs> गाणं चालू आहे मेजर साहेबाचं. आता माहीत आहे, सगळ्याच्या सुट्ट्या रद्द झाल्या. जे आमचे जवान घरी सुट्ट्यावर होते की नाही, त्याला बी बलावण्याचा आदेश आला माहीत आहे. तर ते बी बिचारे अर्ध्या अर्ध्या सुट्ट्या काटून इकडे परत आले. तेच तर टेन्शन होतं काल त्याच्यामुळे. नाही नाही दादा, भिडे दादा, जेवण राहिलं आहे ना. दुपारचं जेवण झालं. दुपारचा व्हिडिओ पाहिला तुम्ही? मस्त रस.
काही नाही. रस बनवला आता चिकन बनव मस्त. विजय दादा कांबळे, मोस्ट welcome दादा. कसे आहात दादा तुम्ही? लाईट लावता का? स्टार्ट दिसूच तर राहिलो बाई. लाईव्ह मध्ये जांभूया शेतात बाई मला. एकसारखं पाहा लागते, एकसारखं पाहा लागते तर. टेन्शन तर येलाय बा भयंकर. आता काय करावं? मी बी मजेत आहो बा. तर केलं तर खरी आपल्या जेवण आहे ना, पण आता कसं जातं सगळ्यालाच लागते आता, आहे की नाही? काय करावं? युद्ध पण कसं युद्धाच्यानं कोणाचंच बरं झालं नाही, आहे की नाही? पण आता काय. <laughs> Thank you दादा, thank you so much. मनापासून लाईक करतो ताई. Thank you, thank you so much. काय दचकली हो बाई मी. तुम्ही आंघोळ करता का? या ना जराशे लाईव्ह मध्ये या ना. मग करावं. पाऊस वगैरे तिकडे, क्लायमेट चांगलं. हो, काल रात्री पाऊस आलता, व्हिडिओ शूट केला मी. मी म्हटलं दाखवतो माझ्या यूट्यूब फॅमिलीले, पण मग म्हणलं जाऊ दे, <laughs> म्हणून काय दाखवलं बाई. आपलं स्टँड कुठे गायब झालं बाई या पोरानं. काल ताप आलती तर मग त्यानं आहे ना कुठे ठेवलं लकी ना पसारा आवरला, कुकडे ठेवून दिलं, काय सांगावं. मेजर साहेब सुट्टीवर कधी येणार अकोला? आताच तर अकोल्यातून आलो बा दादा. 14 एप्रिल ते आम्ही करून आता सुट्ट्या बंद आहे. सुट्ट्यावरले जे आहेत घरी त्याले बोलावलं आमच्या जवानाले सगळेले, जे सुट्ट्यावर गेले ना त्याले पण बोलावलं माहीत आहे. आदेशच आला तसा की जल्दी से जल्दी ड्युटी जॉईन कर लो, रिपोर्ट कर लो. 2 दिवस झाले आली होती ताप, त्याच्यामुळे काल काही आली नाही लाईव्हले. व्हिडिओ पाहायचा आहे ना आपले. विजय दादा, कांबळे दादा, तुम्ही मला व्हिडिओ पाहत असता का नाही? काही कमेंट करत ना बुवा, काही नाही.